जय गजानन. या भागात आपण काशीनाथ पंत कुलकर्णी यांच्याबद्दल माहिती जाणून घेऊ. मुंडगाव या गावावर श्री गजानन महाराजांची विशेष कृपा होती असे मानण्यास हरकत नाही. त्या काळी मुंडगावमध्ये झामसिंग राजपूत, पुंडलिक भोकरे, काशीनाथ पंत कुलकर्णी आणि बायजाबाई ही श्रेष्ठ भक्तमंडळी राहत होती. ही सर्व भक्तमंडळी नियमितपणे शेगावची वारी करीत असत. मुंडगाव, लामकानी, शैनळा, पंचगव्हाण फाटा, निंबा फाटा आणि शेगाव अशा प्रकारे ही पायीवारी असे. काशीनाथ पंत कुलकर्णी हे मुंडगावच्या वतनदार पटवारी घराण्यातले. काशीनाथ पंतांची नम्रता आणि भक्ती वाखाणण्याजोगी होती. परोपकारी वृत्ती आणि संतांविषयी आपुलकी असणारे असे हे व्यक्तिमत्व. त्यांना भजन गायनाची आवड होती. शेगावी दर्शनास आले की महाराजांसमोर बसून ते आपल्या गोड आवाजात भजन म्हणत असत. महाराजांची त्यांच्यावर विशेष कृपा होती. काशीनाथ पंत हे दत्तक दिले गेले होते. एकदा मालमत्तेच्या वादावरून त्यांचे भाऊबंद त्यांच्या विरुद्ध कोर्टात गेले. दुर्दैवाने काशीनाथ पंतांकडील दत्तक विधानाचे कागदपत्र हरवले गेले. काय करावे काही सुचत नव्हते. ते तडक शेगावी महाराजांकडे आले आणि महाराजांना म्हणाले, महाराज, मी अडचणीत सापडलो आहे, तेव्हा तुम्हीच काय तो मार्ग दाखवा. त्यांची ती केविलवाणी अवस्था बघून महाराज त्यांना म्हणाले, पंत, आता दत्तक विधानाचा कागद आठवा. एवढा मोठा कागद कुठे घालवला आहे? महाराजांना गाफीलपणा मान्य नाही. त्यांनी काशीनाथ पंतांना तडक आवाजात शिवी हासडली आणि सांगितले, जा, तुझी फते होईल. महाराजांच्या कृपा आशीर्वादाने कोर्टात त्यांचा विजय झाला. ते केस जिंकले. काशीनाथ पंतांनी एकदा महाराजांना मुंडगाव येथे आणले. शृंगारलेली बैलजोडी, आंब्याच्या पानांची तोरणे लावून आणि सजवलेल्या दमणीत बसवून महाराज तेथे आले. त्यांनी महाराजांना आपल्या वाड्यात आणले आणि त्यांना चिलीम भरून दिली. पंतांनी मुंडगावात महाराजांची मिरवणूकही काढली होती. जेवणाचा कार्यक्रम पार पडला. या समारंभात झामसिंग, पुंडलिक भोकरे आणि बायजाबाई या भक्तांनी महाराजांची विशेष बडदास्त ठेवली होती. महाराजांनी काशीनाथ पंतांनाही पादुका दिल्या होत्या. त्यांची पत्नी द्वारकाबाई ही पतीप्रमाणेच महाराजांची भक्त होती. महाराज मुंडगावी आले की हे उभयंता पती पत्नी त्यांच्या सेवेसाठी हजर असत. पंतांना गाण्याचा शौक होता. त्यांच्या घराण्यात भजनाची परंपरा होती. त्यांचा मुलगाही अत्यंत उत्तम रीतीने भजन म्हणत असे. महाराज अनेकदा काशीनाथ पंतांना स्वप्नात दृष्टांत देत असत. एकदा पंत शेगावी आले असता त्यांच्याकडील एक सोन्याची मोहर चोरीस गेली. ती सूर्याजी माळी या इस्माने चोरली होती. महाराज सूर्याजीच्या स्वप्नात गेले आणि त्यास दटावले की त्याची चोरलेली मोहर परत कर. तो चांगलाच घाबरला. दुसऱ्या दिवशी ती चोरलेली मोहर त्याने काशीनाथ पंतास परत केली आणि त्यांना सर्व हकीकत कथन केली. महाराजांचे भक्तांवर किती लक्ष असते हे दिसून येते. महाराजांचा बराचसा सहवास आणि सेवा लाभलेले काशीनाथ पंत हे असामान्य असे भक्त होते. काशीनाथ पंत भजनात एवढे तल्लीन होत असत की त्यांना कशाचेच भान राहत नसे. एक वेळे त्यांची चिमुकली मुलगी शांताबाई वरील माडीवरून पडली. सर्व लोक काशीनाथ पंतांना सांगण्यास आले, परंतु त्यांनी सर्व श्री गजानन महाराजांवर सोडले व आपले भजन चालू ठेवले. परंतु वयाने अगदी लहान असलेल्या शांताला काही इजा दुखापत झाली नाही. त्या मुलीच्या म्हणण्यानुसार ती जेव्हा पडली तेव्हा साक्षात श्री गजानन महाराजांनी तिला अलगद उचलले. संजीवन समाधी घेण्याअगोदर आठवडाभर महाराज पंतांची आठवण काढीत होते, त्यांची वाट बघत होते. दर्शनासाठी पंत शेगाव येथे आल्यानंतर महाराजांचा संताप कमी झाला आणि चिडचिडही थांबली. साधू पुरुष आपल्या भक्ताची किती आतुरतेने वाट बघत असतो याचा हा दाखला काशीनाथ पंतांच्या पत्नी द्वारकाबाई आवर्जून सांगत असत. महाराजांनी समाधी घेतल्यानंतर एकदा पंतांकडे गोपाळनाथ नावाची एक व्यक्ती आली. त्याला पंतांनी जेवण दिले. त्याने रात्री पंतांचे भजन ऐकले आणि तो गायब झाला. पंतांनी ओळखले की हे महाराजच होते, कारण पंतांच्या भजन गायनाची त्यांना आवड होती.
गोपाळनाथांच्या रूपात येऊन ते पंतांचे गोड आणि भावपूर्ण गाणे ऐकून गेले. काशीनाथ पंत गेल्यानंतर त्यांचा पिंड कावळ्याद्वारे लवकर घेतला गेला नाही. तेव्हा त्यांचा मुलगा भाऊसाहेब यांनी मनोमन प्रार्थना केली की आम्ही महाराजांची अशीच व्यवस्था पुढेही चालू ठेवू. असे कबूल केल्याबरोबर कावळ्याने येऊन पिंड उचलला. महाराज आपल्या भक्तांकडून सेवा कार्य करण्याची कबुली कशी करून घेतात हेच याच यावरून दिसून येते. काशीनाथ पंतांच्या पश्चात त्यांचा मुलगा रामराव कुलकर्णी यांनी श्री झामसिंगाच्या वाड्यातील महाराजांच्या प्रासादिक मूळ चरण पादुकांची सेवा केली. रामराव यांनी या पादुका मंदिराची शासन दरबारी श्री गजानन महाराज पादुका संस्थान मुंडगाव रजिस्टर नंबर ए सातशे आठ ही न्यास नोंदणी केली. रामराव नंतर श्री शरदपंत रामराव कुलकर्णी यांनी पादुका संस्थान मुंडगावचा कारभार सांभाळला, पण प्रकृती अस्वास्थ्यामुळे त्यांनी संस्थानाची सूत्र मुंडगावातील युवकांना दिले. शरदपंत हे पादुका संस्थानचे सल्लागार आहेत. कुलकर्णी परिवारामुळे महाराजांच्या दिव्य पादुका मुंडगावात सुरक्षित राहिल्या. महाराजांचा बराचसा सहवास व सेवा लाभलेले काशीनाथ पंत हे असामान्य असे भक्त होते.
भक्तगण हो, आपण याआधीचे भाग पाहिले नसतील तर डिस्क्रिप्शनमध्ये सगळ्या भागांची लिंक दिलेली आहे आणि कृपया सबस्क्राईब करा आणि लाईक करा.